काहीचीच कमतरता नाही शेटजीकडे. तीन मुलं आहे, दोघांचे लग्न झालेले आहे, संपन्न परिवार आहे, सुखी आहे, समाधानी आहे, कोणत्याच प्रकारची काहीच कमतरता नाही घरामध्ये. पण शेठजी मात्र कंजूस आहे. दानही कोणाला दान दिलं नाही, चारानेही कोणासाठी खर्च केले नाही, दरवाजावर भिकारी आला असाल तरी मात्र त्यालाही काही दिलं नाही. कोण सांगत आहे? पार्वती मातेला भगवान महादेव सांगत आहे, लक्षात ठेवजा. दोन मुलाचे लग्न झालेले आहे, तिसऱ्या मुलाचं लग्न व्हायचं आहे. तिसऱ्या मुलाच्या लग्नासाठी पाहणी सुरू आहे. पाहता पाहता चांगल्या घरची मुलगी मिळाली, संस्कारी मुलगी आहे, आपलं घर घेऊन चालणार आहे, अशा हेतून ते लग्न पार पडलं. लग्न पार पडलेलं आहे. वरात नवरीच्या घरून निघालेली आहे. नवरीच्या घरून वरात निघाल्यावर इकडल्या घरी पोहोचली. दुसऱ्या दिवशी इकडली कथा, मग तिकडली कथा झाली, नवरी पुन्हा आली, संसार चक्र सुरू झालं. असं असतं का कुठं? नाही. पहिले कसं राहायचं? नवरी ज्यावेळेस नवरदेवाच्या सोबत तिच्या घरून ती निघायची, तिला ज्या गावाला दिलेलं आहे त्या गावात आल्याच्या नंतर सरळ ती त्या घरी नव्हती जात. अगोदरच्या काळामध्ये सरळ घरी नव्हती जात. तर कोणी त्या गावामध्ये नवरदेव नवरी आल्याच्या नंतर तो नवरदेवाचा कोणी मित्र म्हणा किंवा नवरदेवाचे कोणी नातेवाईक गावातले किंवा जवळचं कोणी संबंधित असेल तर त्यांच्या घरी सर्वात आधी त्या नवरीला नेत होते. बरोबर आहे? बरोबर आहे का? आता नेते का? सीधा घरात नेते आता घरी, काही संबंध नाही राहिला आता, सरळ घरी. बरं, ते म्हाताऱ्या माणसांनी लावलेली परंपरा आहे. का लावलेली परंपरा आहे की लग्नाच्या दिवशी नवरी ज्यावेळेस नवरदेवाच्या गावामध्ये नवरदेवासोबत यायची तर सर्वात आधी कोण्यातरी नातेवाईकाच्या घरी, गावात कोण्यातरी मित्राच्या घरी, नवरदेवाच्या मित्राकडे किंवा अन्य कोणी नातेवाईक किंवा घराजवळचे मोहल्ल्यातले कोणी जवळचे असेल प्रेमाचे संबंध तर त्यांच्याकडे न्यायची. तिथं नवरी बसत होती तोपर्यंत बसत होती. बरोबर आहे? असंच आहे ना? इकडे पहा, बरोबर आहे. का म्हणून न्यायच्या आधी तिथे? कारण त्या घरी नवरी अर्धा तास एक तास बसल्याच्या नंतर, अर्धा तास एक तास बसल्याच्या नंतर, नवरी बसल्याच्या नंतर त्या घरातले लोक तिला सांगायचे, तुझी सासू कशी आहे, तुझा सासरा कसा आहे, तुझी ननद कशी आहे, देर असेल तर दीर कसा. बोलून गेलेले होतो की दोन भावांचे लग्न झालेले आहे. बरोबर आहे ना? दोन भावांचे लग्न झालेले आहे. लवकरच त्या दोन्ही ज्या पहिल्या सुना आहे लहान मोठ्या, त्या तिच्या खोलीत गेल्या.
तिच्या खोलीत गेल्या, नवीन सुनबाई आली, तिच्याजवळ गेल्यावर तिला सांगायला लागल्या, बघ म्हणे तू आता नवीन नवीन घरामध्ये आली, पण तुला या घरातल्या काहीतरी नियम सांगून ठेवते आम्ही, आम्हाला माहिती आहे म्हणून आम्ही तुला सांगते. आपले जे सासरे आहे त्यांनी एक नियम लावून ठेवला आहे म्हणे. कोणता नियम? संस्काराच्या घरात लहानाची मोठी झालेली ती मुलगी होती. बापाने योग्य संस्कार तिला दिले होते आणि त्या योग्य संस्कारातून आलेली ती मुलगी, तिच्या ज्या जावा आहे त्या जावा तिला सांगायला लागल्या, सासऱ्यांनी एक परंपरा लावून ठेवलेली आहे, नियम आहे म्हणे, अट आहे त्यांची, त्यानुसार जगण्याचा प्रयत्न कर, दुसरं तिसरं काही जगू नको, स्वतःच्या मनाचा कारभार करू नको. कोणती अट आहे सांगते तुला, ऐक. एकच अट आहे म्हणे त्यांची, कोणालाही दान द्यायचं नाही. दवडीमध्ये चपाती जरी शिल्लक राहिली, पोळी जरी शिल्लक राहिली, कोणत्या भिकाऱ्याला द्यायची नाही, चुरमुरा करायचा, दुसऱ्या दिवशी सातळून कुटके बनवून खायचे. तसं जमत नसेल तर उकंड्यावर फेकायचे, उकरड्यावर, परंतु कोणाला भाकर बी द्यायची नाही. नियम आहे ना सासऱ्याचा. ती तोंडाकडे हात लावून राहिली, विचारच करायला लागली, हा कोणता नियम आहे? दान न देता, कोणत्याही प्रकारचं उपकाराची भाषा न बाळगता असं कसं जगता येईल हो? चालू झाला संसार. आता अटच होती, नवीन नवीन त्या घरामध्ये सून बनून आली, नवीन नवीन आली म्हणजे थोडा वेगळाच प्रकार राहते. दिवसामागे दिवस जायला लागले. एक दिवस दरवाजावर भिकारी आला, भिक्षाम देही मा, मा भिक्षाम देही. तो वरांड्यामध्ये सासरा बसला होता खुर्चीवर, भिकारी होता दरवाजावर. बाकीच्या कोणी घरी होत्या नाही, ही होती एकटी घरी. कपडे काढायच्या मिशानं काय केलं, ती वर गेली माडीवर. तिला माहिती नव्हतं सासरा बसलाय बाहेर. वर माडीवर गेली, कपडे काढता काढता दरवाजावरच्या भिकाऱ्याला म्हणायला लागली, शिळं खाणं सुरू आहे आणि उद्याचा उपवास आहे.
समजलं तुम्हाला? भिकाऱ्याला काय म्हटलं? शिळं खाणं सुरू आहे, उद्याचा उपवास आहे म्हणे. एवढे शब्द भिकाऱ्यानं ऐकल्याबरोबर भिकारी गेला. भिकारी गेल्यावर हे खाली उतरली. वरून तिनं सांगितलेले ऐकलेले शब्द जे बोलली होती ते ऐकले सासऱ्यानं. सासऱ्यानं ऐकल्याबरोबर भिकारी तर गेला, पण सासरा घरामध्ये प्रवेश करते आणि ते जे कोणी बाहेर गेले होते सर्वांना बोलावलं. बोलावल्याच्या नंतर हिला म्हणायला लागले, तुझा नवरा कामाला जाते, धन संपत्ती कमावून आणतो, माझ्याही जवळ काही धनसंपत्तीची कमतरता नाही, रोज ताजं ताजं करून खातो आणि भिकाऱ्याला सांगतो म्हणे का शिळं खातो ना उद्या उपवास आहे. सर्व आले, त्या जावा गिवा, त्या दोन मोठ्या सुना आल्या घरी, मुलंही आले. बघ रे तुझी बायको काय म्हणत आहे, रोज सकाळी ताजा स्वयंपाक करून जेवण करते, तव्यावरची गरम पोळी निघाल्यावर ही जेवण करत असते आणि त्या भिकाऱ्याला म्हणत असताना ही म्हणाली की शिळं खाणं चालू आहे, उद्याचा उपवास आहे. ही आपल्या घरातली बदनामी त्या भिकाऱ्याजवळ करून राहिली, हिला हकाल आपल्या घरात ठेवायचं नाही. कागद आण रे, पत्र लिहि बरं. आणला कागद, लिहिलं पत्र, पोस्ट कार्ड मिळते वा आणि ते लिफाफी राहे ते, नाही तर अंतरदेशी कार्ड, अंतरदेशी राहे नाही, अंतरदेशी राहे, बम मजा येते पत्र येत वा. काय आनंद होता हो तो. आईले मामाच्या घरचं पत्र आलं, त्या आईचं पत्र मामाच्या गावले गेलं. ते खेळही होता तो एक गोल गोल बसले म्हणजे लिहिलं, त्याच्यात लिहिलं, नमस्कार, आमच्याकडून तुम्हाला सांगण्यात येत आहे की तुमची मुलगी आमच्या घरी सून म्हणून यायला जास्त दिवस झालेले नाही. थांब म्हणा. तुमची मुलगी सून म्हणून यायला आमच्या घरी यायला जास्त दिवस झालेले नाही, पण ही बोलताना मात्र अशी बोलली, ताजं ताजं जेवण करून खाते, हिचा नवरा पण कमाई करून आणतो, माझ्याही जवळ धनसंपत्तीची कमतरता नाही, पण भिकाऱ्याला काय म्हटलं की शिळं खाऊन राहिली, उद्याचा उपवास आहे. आमची बदनामी ही एवढ्या लवकर करायला लागली, ज्याप्रमाणे लग्न करून आम्ही तुमची मुलगी सून म्हणून आमच्या घरामध्ये आणली त्याच पद्धतीनं लवकरात लवकर येऊन आपली मुलगी घेऊन जावे, कळावे.
बापाच्या हातात पत्र पोचलं आणि बाप पत्र वाचायला लागला. ते पत्र वाचल्याच्या नंतर बापाच्या डोळ्यात अश्रू आले आणि तो म्हणायला लागला, मी माझ्या मुलीला अजूनपर्यंत असल्या प्रकारचं काही शिकवलेलं नाही. मी माझ्या मुलीला चांगले संस्कार दिले आणि हे काय लिहित आहे पत्रात? केली तयारी ना आले. आले, आदर सत्कार काय असा राहिला. मग आता मुलीनं अपमान केल्यामुळे त्याचा तिच्या बापाचा थोडी सन्मान होणार आहे घरामध्ये, अजिबात सन्मान होणार नाही. पंच बसवले. अगोदर ग्रामपंचायतकडे राहत होता सर्व व्यवहार, न्यायनिवाडा करणे वगैरे वगैरे सर्व राहत होतं. मग ते ग्रामपंचायतचे जे पंच राहत होते गावातले, सर्वचे सर्व समोर बसायचे. काय न्यायनिवाडा करायचा आहे तर ते सर्व अपराधी वगैरे काय ते पुढे बसायचे, गावचे लोक राहायचे. आणि त्यातला मुखंडराय सरपंच गावचा, तर तो त्यातला निर्णय देत होता. काय कोणाचा बाजूनं कसा काय करायचं ते सर्व तो ठरवत होता सरपंच. पंच बसलेले, मुलीचा बाप त्याच्या सोबतीनं बाजूलाच त्याची मुलगी आहे, व्याही तीन मुलं इकडे आहे. कोण कोणाला सांगत आहे? भगवान महादेव पार्वती मातेला सांगते. तिच्या प्रश्नाचं उत्तर आहे की सुख आणि दुःख आपल्या जीवनामध्ये कसे निर्माण होतात हे सांगत असताना भगवान भोलेनाथ पार्वती मातेला सांगतात.